इसके पहले भी गोंदिया जिले को उसने पैसे नहीं दिए एक भी बार. ऐसा नहीं, हम सब लगा तो सबूत सही देते हैं साहब. पूरा पांच साल का चौकसी लगाओ ना उसके पीछे में और पूरे पूरे पैसे ले लेकर के काम करता है साहब वो.
हा व्हिडिओ आहे विधानभवन परिसरातला. गोंदियाचे आमदार vinod agrawal यांनी मंत्री गोगावले यांची वाट अडवत निधीबाबत विचारणा केली. गोंदिया जिल्ह्याला रोजगार हमी योजनेतून निधी न मिळाल्याने भाजप आमदार vinod agrawal यावेळी चांगलेच आक्रमक पाहायला मिळाले. रोजगार हमी योजनेचा मराठवाड्याला ऐंशी टक्के निधी मिळतो, मात्र पूर्व विदर्भाला फक्त दहा टक्के निधी मिळाला. यामध्येही गोंदियाला मात्र या योजनेचा एकही रुपया मिळाला नाही. जाणून बुजून गोंदिया जिल्ह्याला दुर्लक्षित केलं गेलं. चारशे सात कोटी रुपये निधी गोंदिया जिल्ह्याला येणं बाकी आहे, असं vinod agrawal यांनी बोलताना सांगितलं.
इसके पहले भी गोंदिया जिले को उसने पैसे नहीं दिए एक भी बार. ऐसा नहीं, हम सब लगा तो सबूत सही देते हैं साहब. पूरा पांच साल का चौकसी लगाओ ना उसके पीछे में और पूरे पूरे पैसे ले लेकर के काम करता है साहब वो. चलो, अपन मीडिया के सामने जाएंगे अभी, चलो. नहीं नहीं साहब, अभी हम नहीं, ऐसा नहीं होता साहब. नहीं साहब, पर जीरो पैसे देना मुझे अन्याय. मैं साहब पूरे राष्ट्र राज्य में एक नंबर एक क्रमांक का जिला है साहब रोजगार हमी में, और ईमानदारी से काम करते हैं हम, और जहाँ पर जे सी बी से काम होते हैं वहां पर आप पैसे दे रहे हो. नहीं साहब, हमको प्रमाण में होना. हमारे चार सौ करोड इकडे ऐकून घ्या साहेब, आमचे चारशे कोटी थकीत आहेत आणि तेहतीस हा तेहतीस टक्के पैसे आले आहेत. आम्हाला चारशे कोटीचे तेहतीस टक्के पैसे पाहिजे. हा पहा, गोंदिया जिल्ह्याचे पैसे एकूण बाकी आहेत चारशे सात कोटी किसान हमीचे बाकी आहेत आणि पूर्ण राज्याला तेराशे एकोणतीस कोटी मिळाले.
गोंदिया जिल्हा
हम जी आर जला रहे साहब, अभी
जी आर जलाएंगे सामने. आणि तुमच्या यांना सांगा आमच्यासोबत कसं बोलायचं आमदार.
दिलेली होती आणि त्यांनी जसं मागे आम्ही सांगितलं की दोन तासामध्ये मी तुमचे समाधान करतो असं उत्तर त्यांनी दिलं होतं. तर आता त्यांनी आम्हाला बोलवून आमच्या जिल्ह्याला निधी देण्याकरता त्यांनी आता उद्याच्या उद्या जी आर काढून आम्हाला आम- आमच्या गोंदिया जिल्ह्याला निधी देण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि आमचं समाधान झालेलं आहे.
मनरेगाचा प्रॉब्लेम हा वर्षानुवर्षापासून चालू आहे आणि हा जो प्रॉब्लेम हा सुटत नाही. आता जे काही आश्वासन तुम्हाला देण्यात आलं ते कागदोपत्री राहील तर हा प्रश्न सुद्धा सुट मार्गी लागणार?
निश्चित रूपाने मार्गी लागणार आहे.
आणि एक समाधानकारक निधी ते सध्यामध्ये देत आहेत आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये उर्वरित निधी देण्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे आणि जी आमची मागणी होती ती आता पूर्ण होणार आहे.
गोगावलेंनी फोनवर या संदर्भात विचारणा केली. लवकरात लवकर निधी गोंदियाला दिला जाण्याचं आश्वासनही गोगावलेंनी यावेळी भाजप आमदारांना दिलं. महायुतीतल्याच दोन नेत्यांमध्ये अशा प्रकारे खुलेआम झालेला वाद यामुळे विधानभवन परिसरात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. मुंबईतून आदित्य जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.